अजितदादांची जनसन्मान यात्रा सुरू आहे, आपण थेट जाऊयात.
चल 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 चल, हळू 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 चल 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 चल.
अजित पवारांची जनसन्मान यात्रा सुरू आहे. आज यांच्या यात्रेचा तिसरा दिवस आहे. सकाळी नऊ वाजता शिर्डीतील साईबाबांचं दर्शन घेऊन त्यांनी यात्रेला आज सुरुवात केलेली आहे. नाशिकच्या दिंडोरीमधून या यात्रेचा श्रीगणेशा करण्यात आलेला आहे. आज अहमदनगरमध्ये ही यात्रा आहे. या यात्रेच्या मार्फत अजित पवार हे सरकारी योजनांची माहिती तळागाळात पोहोचवताना दिसतायत, त्यासोबतच महिलांशी प्रामुख्याने संवाद साधताना दिसतायत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फायदा आणि या संदर्भात अधिकची माहिती ते महिलांशी प्रत्यक्षपणे संवाद साधत सांगत आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी. प्रांजल, आज जनसन्मान यात्रेचा दिनक्रम कसा असणार आहे?
किरण, आपण जर बघितलं तर अजितदादांच्या जनसन्मान यात्रेचा आजचा तिसरा दिवस आहे. शिर्डीतील साईबाबा मंदिरामध्ये अजितदादा हे गेले होते. साईबाबाचं मनोभावे दर्शन घेतल्यानंतर अजितदादांच्या जनसन्मान यात्रेला सुरुवात झालेली आहे. सध्या आपण जर बघितलं तर दादांचा ताफा जो आहे तो सिन्नर तालुक्यामध्ये पोहोचलेला आहे. सिन्नर तालुक्यामध्ये त्यांचे जवळपास तीन ते चार विविध भूमिपूजन असेल किंवा शेतकऱ्यांशी असेल, महिलांशी संवाद आहे तो ते करणार आहेत. आपण जर बघितलं तर सध्या सिन्नरमध्ये दाखल होतात अजितदादा चक्क बुलेटवर हे दिसून आलेले आहेत. अजितदादांची बाईक रॅली ही निघालेली आहे आणि अजितदादा वाहतुकीचं देखील नियमांचं पालन करताना दिसून येत आहेत. अजितदादांनी हेल्मेट हे परिधान केलेलं आहे आणि डबल सीट बसून अजितदादा बुलेटवरती स्वार हे होत आहेत. सध्या सिन्नरमध्ये अजितदादांची जनसन्मान यात्रेला सुरुवात ही झालेली आहे आणि या यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद देखील असा मिळताना दिसून येतोय. किरण
प्रांजल, तेथील कार्यकर्त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आणि नागरिकांमधून या यात्रेसंदर्भात काय प्रतिक्रिया देत आहेत?
किरण आपण जर बघितलं तर कुठेतरी अजित पवार या जनसन्मान यात्रेमध्ये अजितदादांचं एक वेगळंच रूप हे बघायला मिळतंय. कारण अजितदादा हे प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या भेटीगाठी घेत आहेत. कोणी सेल्फीसाठी थांबलं तर त्यांना सेल्फी देत आहेत. विशेष म्हणजे आपण जर कालच बघितलं तर अजितदादांनी शेतकऱ्यांची देखील जाहीर अशी माफी देखील मागितली होती. लोकसभेत तुम्ही मोठा झटका दिला आहे, मात्र आता आम्हाला माफ करा, आमच्या पाठीशी उभे राहतो ते म्हणतायत. कुठेतरी अजित पवार या जनसन्मान यात्रेतून आपली प्रतिमा उंचावण्याचा देखील प्रयत्न करत असल्याचं बघायला मिळत आहे. ठिकठिकाणी शेतकरी मेळावा ते घेत आहेत. आज देखील आपण जर बघितलं तर सिन्नरमध्ये हा सगळा कामगार वर्ग मोठा आहे, त्यामुळे तिथे ते एम I D सीतील जे कामगार आहेत त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहेत. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे देखील ते भेटीगाठी घेणार आहेत. त्यामुळे एकंदरीतच या जनसन्मान यात्रेनिमित्ताने सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा अजित पवारांचा हा प्रयत्न आहे. किरण.
नक्कीच प्रांजल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.